हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आजचा हा जो ब्लॉग आहे साडी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील वाघोलीमध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार टेक्स्टाईल यांच्या साड्यांच्या शोरूममध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला महाबचत साडी सेलमध्ये वेगवेगळ्या ऑफरमध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत. तर खूप सुंदर सुंदर साड्यांच्या व्हरायटी आहेत ज्या आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया, चला.
दिवाळी आहे तर आता ऑफर नाही, मी ह्या दिवाळीमध्ये पण ऑफर देणार आहे, खूप सुंदर ऑफर देणार आहे. आपला मिल कापड एकदम सॉफ्ट कापड बेस्ट रेटमध्ये मिळणार द्वारकादास शामकुमार वाघोलीमध्ये. प्लस धन्यवाद करतो आपल्या वाघोली परिसरामध्ये जे आपल्या 3-4 महिने झाले वाघोलीच्या दुकानाला काय प्रचंड रिस्पॉन्स दिला, साठी हात जोडून सगळ्यांना खरं thank you very much. काय छान रिस्पॉन्स भेटलाय, खरंच तुमच्या आमचा अजून जोश वाढलाय. अजून अशीच व्हरायटीमध्ये कमी नाही ठेवणार, खूप व्हरायटी, भरपूर व्हरायटी ठेवणार.
अच्छा.
मालिक माझी गॅरंटी आहे, माझे वाघोली परिसरामध्ये जे कोणी लोक इथे राहतात एकालाही बाहेर जायची गरज नाही, एवढी माझी गॅरंटी आहे.
ओके.
सगळी व्हरायटी 15,000 पर्यंत सेल तुम्हाला इथं भेटणार आहे, एवढी व्हरायटी आम्ही ठेवणार आहे. कुठली अशी गोष्ट नाही जी पुण्यामध्ये भेटते इथं वाघोलीमध्ये नाही भेटणार, असं अति होणार नाही आहे.
ओके. सगळ्या ब्रँडच्या व्हरायटी एकच आहेत.
बस तुमचा आशीर्वाद असाच आमच्या सोबत राहू द्या. प्लस आता गॅरंटी 1-2 सेक्शन आपण अजून वाढवले. एक आपला मेन्सवेअर सेक्शन चालू आहे, तिथं मेन्स व्हरायटी रेडीमेडची भेटणार आहे. प्लस एक किड्सवेअर सेक्शन आहे, किड्सवेअर सेक्शन पण आपण चालू केलं आहे.
ओके.
इथं ठिकाणी तुम्हाला सगळी व्हरायटी भेटणार. बस असं तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत राहू द्या. तर सुरू करूया.
नक्कीच नक्कीच.
सगळ्यात पहिली व्हरायटी आपल्या समोर आहे, हे टिश्यू मध्ये आहे, एकदम बेस्ट कापड आहे, कापड एकदम छान आहे. साडीची कापड कुठे तुम्हाला असं कमी नाही पडणार, मीटर मध्ये कमी नाही पडणार, लांबी रुंदीला भरपूर साडी भेटणार आहे.
वाव, फारच सुंदर, लाईट वेट.
हे बघा एकदम सॉफ्ट कापड आहे. हाही कापड मार्केटमध्ये कडक येतोय, पण आपला कापड एकदम सॉफ्ट आहे, फुगणार नाही, अजिबात फुगणार नाही.
हा, सॉफ्ट आहे, सॉफ्ट, फुगणार नाही साडी.
कलर मॅचिंग बघा, डिझाईन बघा.
सुंदर कलर आहे.
आणि हा याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
अच्छा.
येस, आज मी रेट बोलणार नाही, डायरेक्ट तुम्हाला दाखवणार. हे बघा, हा आपला रेट आहे 1905 आहे, आता ऑफरमध्ये 1190 आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
ह्याच्यावर 3% कॅशबॅक आहे, जे तुम्ही पुढच्या वेळी येणार तेव्हा ते परत 3% कॅशबॅक तुम्हाला ते भेटणार आहे.
ओके.
म्हणजे फायदा तर आहेच होलसेलचा, त्याच्यामध्ये अजून तुम्हाला कॅशबॅकचाही फायदा आहे.
मिलच्या रेटमध्ये साड्या, परत कॅशबॅक ऑफर, म्हणजे पुढच्या बिलात
येस, प्लस कॅप आहे. या दिवाळीमध्ये धमाका आहे म्हणजे गॅरंटेड आहे.
नक्कीच नक्कीच.
नेक्स्ट व्हरायटी आहे टिश्यू मध्ये मुनिया बॉर्डर, त्याच्यामध्ये ऑल ओव्हर असे बुट्टीज येणार, राऊंड बुट्टी आहे, पेडा बुट्टी म्हणतात त्याला.
हम्म हम्म. अच्छा.
कापड सगळ्यात पहिलं मी सांगतो, सगळ्यात पहिला प्रश्न हाच असतो, कापड कडक तर नाही ना, फुगणार नाही? कापड अजिबात नाही फुगणार, एकदम सॉफ्ट कापड आहे. आणि ह्याचा पदर पण एकदम सुंदर पदर आहे बघा, पदरही दाखवतो साडीचा, एकदम मस्त पदर आहे बघा.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे पैठण्यांचा खजानाच आहे यावेळेस.
ह्याच्यामध्ये 2 ते 3 टाईपचे पदरच येणार आहे.
सुंदर. हम्म.
ह्याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे ना, अशी नाही की मुनियामध्ये एकच डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे ना. आणि कलर मॅचिंग तुमच्या समोरच आहे.
वा.
ह्याच्यामध्ये अजून एक व्हरायटी आहे जी एकदम सुपर हिट आहे, म्हणजे कस्टमरला एक ना आपल्या ह्याच्यामध्ये माहित पण पडतं की मार्केटमध्ये काय चालतंय, म्हणजे बाहेर असं ब्लाइंडली जाऊन बसायची गरज नाहीये, माहिती आहे मार्केटमध्ये काय चालतंय.
हम्म हम्म. राईट. हम्म हम्म. ट्रेंडिंग मध्ये जे आहे ते सगळ्या व्हरायटी आहेत.
येस, एक अजून ह्याच्यावरती बरं आहे, लोटस पैठणी आहे. लोटस ह्याच्यामध्ये प्लेन येणार आहे आणि असा पैठणी पल्लू, पल्लूही दाखवून देतो साडीचा.
वाव.
पल्लूही बघून घ्या. हा पदर येणार आहे साडीला.
फ्लोरल आहे पूर्ण.
येस, कापड सुंदर एकदम आणि एकदम लाईट वेट साडी आहे, काही अडचण नाही.
मस्त. हा.
मस्त कापड एकदम. ह्याचे रेट पण तुम्ही बघून घ्या, 1520, 950ला. बाहेर घाबरतात रेट द्यायला, मी तर बिंदास रेट म्हणतो. बघा, हा आमचा रेट आहे, कारण मला विश्वास आहे ना, माझा रेट रिझनेबल आहे, कस्टमर येणार.
हो ना, हो. याच्यापेक्षा कमी कोणीच नाही देऊ शकत.
कुठे नाही भेटणार, नाही भेटणार. कॉटन मध्ये एक पॅटर्न दाखवतोय, साऊथ कॉटन. येस, तुम्ही जे पैठण्या घेतात ना, हे सिल्कच्या कापडामध्ये तुम्हाला कॉटन मध्ये पण भेटणार. बऱ्याचशी इच्छा असते की अरे हे मला कॉटन मध्ये द्या ना, तर तुमच्यासाठीच घेऊन आले. एक तर मुनिया बॉर्डर, ह्याच्यामध्ये भरपूर बॉर्डर येणार आहे. पदर तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये मी मीना पदर येणार आहे.
ओके.
ऑल ओव्हर रेशमची बुट्टी येणार. जे ऑफिशियल यूज साठी जर कोणाला पाहिजे असेल ना, तर हे जे कलर मॅचिंग आहे तुम्ही बघू शकता, एवढे सुंदर कलर्स दिलेले आहे. आणि रेट मी तुम्हाला दाखवतोच, याचं लेबलही बघून घ्या.
खूप सुंदर. मस्त.
ही साडी तुम्हाला 1745ची, 1090, त्यासोबतच 3% कॅशबॅक DS mill रेटमध्ये भेटेल.
वाव, खूप सुंदर, मस्त.
येस, आणि भरपूर डिझाईन्स भेटणार या कॉटनमध्ये, तुम्हाला भरपूर डिझाईन्स भेटणार. कलांजली पैठणी आहे, दाखवायचं कारण एकच, जास्त बोलणार नाही, ह्या पॅटर्न सगळं माहिती आहे का, फेमस पॅटर्न आहे, आताही भरपूर डिमांड आहे, त्यामुळेच दाखवतोय. हे तुम्ही बघून घ्या, कलांजली पैठणी आहे, सगळ्यांना माहितीच आहे कशी आहे. कलर मॅचिंग बघा, फक्त कलर मॅचिंग बघा साडीची, एवढी सुंदर आहे. प्युअरची कलर मॅचिंग येतात ना, ते कलर मॅचिंग आपण ह्याच्यामध्ये केलेले आहे. तेच फायदा असतो मिलचा, आपला स्वतःचं प्रोडक्शन असतात तो फायदा असतो. आणि रेट पण कमी आहे, 3120, 1950 मध्ये. एकदम सुंदर पॅटर्न आहे, कापड सॉफ्ट आहे.
सुंदर.
हा एकदम नवीन पॅटर्न आहे, घनचोला म्हणतात त्याला. कापड एकदम मस्त आहे, जरा नवीन व्हरायटी आहे, कस्टमर्सला काहीतरी वेगळं पाहिजे त्या हिशोबाने ही व्हरायटी आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, लाईट वेट, मेन म्हणजे लाईट वेट आहे, कापड सॉफ्ट आहे.
डिझायनर आणि फॅन्सी.
आणि पदर बघा साडीचा ऑल ओव्हर असं काय म्हणतात याला, काश्मीरी पदर पण म्हणतात.
हा.
एकदम छोटा बारीक काम आहे साडीचा. चला साडीच खोलून दाखवताना बघायचे तर मग व्यवस्थितच बघायचे. हे बघ, येस, एकदम मस्त.
रेशीमचा विविंग आहे पूर्ण. फार सुंदर, मस्त.
आणि साडी बघा तुम्ही, एवढी सुंदर, खूप सुंदर पॅटर्न आहे.
आणि दिवाळी फेस्टिवल मध्ये खूप सुंदर दिसत हे.
हे साड्या आपल्या पहिले याचे प्युअर मध्ये कापड त्याचा एकदम सॉफ्ट आहे. साडीची किंमत असे 32,990 विकलेला आयटम आहे. तोच आयटम हा आम्ही एकदम कमी रेटमध्ये बनवून घेतलाय. सगळेजण एवढी भाड्या नाही घेऊ शकत, कमीवाले पण ही डिमांड असती पाहिजे. कलर मॅचिंग ही बघा, त्यामुळे हे कमीमध्ये बनवून घेतला आणि पॅटर्न एवढा सुंदर बसलाय ना, आणि खूप छान आहे. मी ह्या महिन्यात कमी कमी 2,500 ते 3,000 साड्या ह्याचे विकले, वाघोलीमध्ये विकले.
ओके.
ह्याचे रेट सांगून देतो तुम्हाला, ह्याचेही रेट बघून घ्या. 1905ची आहे, 1190, एकदम रिझनेबल.
खूप सुंदर, मस्त.
हा, ज्यांचं 2000चं बजेट आहे ना, त्यांना मी 800 रुपये परत देणार आहे, त्यांचे जास्त पैसे नाही लागणार आहे. ह्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे, ही बघून घ्या, ही एकदम सुंदर डिझाईन आहे. ती तर डिझाईन सुंदर आहे सर, जरी बरेच कस्टमर नाही आवडला त्यांच्यासाठी अजून एक डिझाईन आहे.
डिझाईन ऑप्शन आहे.
येस, त्याचेही कलर मॅचिंग तुम्ही बघा, एवढे सुंदर कलर, मस्त कलर एकदम.
मस्त.
हा, ज्याचा व्हिडिओ बघितला ना ताई, थांबू नका, पटकन चक्कर मारा, नाहीतर व्हरायटी संपूर्ण.
संपून जाईल.
परफेक्ट लुक पैठणी आहे, एकदम सुंदर पैठणी आहे. वन साइड बॉर्डर येणार आहे, हेवी बॉर्डर येणार आहे. आणि ह्याला ब्रोकेटचा ब्लाऊज दिलाय, बाहेरच दिलाय ब्लाऊज. हे तर नवीन केलंय, कस्टमर्सला आतमध्ये ब्लाऊज कसं आहे ते समजतच नाही. बाहेर साड्या बघतात मग म्हणतात ठीक आहे ओके, पण ह्याचा बाहेरच ब्लाऊज दिला तर समजायला पाहिजे कस्टमरला. आणि ह्याचा तुम्हाला पदरही दाखवतो, पदरही एकदम एकदम सुंदर, काहीतरी नवीन पदर दिला आहे. आणि साडीची बॉर्डर बघा, ऑल ओव्हर बॉर्डर, design.
डिझाईन पण नेहमीपेक्षा वेगळी आहे.
येस, असं कलेक्शन पाहिजे असेल ना, जास्त वाट ना पाहता लवकर आलेलं बरं, नंतर गर्दी वाढते. हा, तर ते एवढं पसारामध्ये साडी भेटणं करणं.
बरोबर आहे. गर्दीत व्यवस्थित हो, तीच साडी सेम भेटेल असं नाही.
हा, येस, आमची तर तयारी पूर्ण झाली आहे दिवाळीची. आता तुम्ही कधीही येऊन
दिवाळीची शॉपिंग करू शकतो.
करू शकता. येस,
ब्लाऊज वगैरे आपले लवकर तयार करून घ्यायचे असतील, गर्दी टाळायची असेल तर लवकरात लवकर भेट द्या आणि साडी खरेदीचा आनंद घ्या.
तर येस, लवकर येस, बनारसी सिल्क पॅटर्न फक्त 1390 रुपयाला. हे बघा पॅटर्न, एवढा छान पॅटर्न आहे.
वाव.
2200 2300 वाली साडी आहे.
हो.
येस, हे स्पेशली आपण बनवून घेतलेलं आहे.
अच्छा.
हा, कापड बघू शकता, कापड एकदम बेस्ट सॉफ्ट आहे कापड, पदर एकदम रिच पदर आहे. आणि तुम्ही साडीचे कलर कॉम्बिनेशन बघा, एवढे सुंदर आहे. हे तर कलर आहेच, ह्याच्यासोबत अजून हे कलर्स बघा, किती छान छान कलर्स.
ओके, 7 ते 8 कलर आहेत.
येस, 7 ते 8 कलर्स आहे. रिच पल्लू आणि ब्लाऊज पण खूप सुंदर आहे याचा.
फार सुंदर. हा मरून, हा हो, खरंच फार सुंदर कलर वगैरे दिलेले आहेत आणि लाईट वेट आहे साडी.
हा येस, आणि पॅटर्न पण एकदम क्लास आहे, क्लास पॅटर्न आहे ह्याचा. येस, बघा हा रेट काय होता, आता ही दिवाळीमध्ये आपण ही आपली तयारी आहे, या रेटमध्ये आपण विकलेलं आहे. आता ह्या ऑफरमध्ये 1390 रुपयाला आहे. आणि बनारसी कापड, हा कापड तुम्ही एक साडी घेऊन जा अख्ख्या मार्केटमध्ये जर या भावात भेटले ना तर तुम्ही बोल, Yes, challenging rate आहे, चॅलेंजिंग, फक्त 1390 रुपयामध्ये.
ओके, Challenging rate.
आता जो पॅटर्न आहे ना माहेश्वरी सिल्क, येस, माहेश्वरी एकदम बारीक चेक्स आहे, सुंदर कापड आहे एकदम.
ओके.
कापड तर द्वारकादासमध्ये बोलायची गरज नाही, कापड तर चांगलाच असतो साडीचा. आणि कलर मॅचिंग बघा, हा हिरवा बघा किती सुंदर बसलेला आहे, सगळेच कलर, म्हणून माहेश्वरी पॅटर्न एवढा चालतो. याचे कलर कॉम्बिनेशन जो असतो ना एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
ओके, म्हणजे माहेश्वरीचं कलेक्शन पण ऍड ऑन केले.
हा, आणि कलर तुमच्यासमोर आहे. येस, ॲड ऑन आहे आपल्याकडे माहेश्वरी सिल्कच. हा, मी म्हटलं ना, जे जे आपल्या कस्टमरची डिमांड आहे ते सगळी आपल्याकडे भेटणार आहे. 4900ची हे तुम्हाला भेटणार 3350 रुपयाला.
फारच सुंदर, मस्त.
अजून एक पॅटर्न्स दाखवून देतो मी. आज मी भरपूर व्हरायटी दाखवणार आहे आणि बस असं हा, कारण दिवाळी म्हणजे कसं भरपूर व्हरायटी.
दिवाळी स्पेशल हे सगळं भारी मधलं कलेक्शन आहे.
येस, तर अशी भरपूर व्हरायटी आहे. हा पण एक पॅटर्न बघा, हा पण एक पॅटर्न ह्याच्यामधलाच पॅटर्न आहे. येस, व्हरायटी कळली पाहिजे.
ओके, आणि
आले की स्क्रीनशॉट्स काढा, कुठली साडी पाहिजे स्क्रीनशॉट्स काढा. असं येऊन तुम्ही म्हणणं रील मधली साडी दाखवा, पॉसिबल होत नाही दाखवायचं. स्क्रीनशॉट्स काढा ताई, घेऊन स्क्रीनशॉट दाखवा, तुमचंही काम फास्ट होईल आणि आम्हालाही जास्त अडचण होणार नाही दाखवायला.
बरोबर बरोबर.
हा, ह्याच्या ही टिश्यू माहेश्वरी आहे आई तुम्हाला.
अच्छा,
येस, ही टिश्यू माहेश्वरी आहे, 5200ची, 3990.
ओके. अच्छा, स्वस्तच मिळणार आहे सगळं काही, स्वस्त आहे यावेळेस.
येस, आणि बेस्ट क्वालिटी, 100% बेस्ट क्वालिटी आहे.
महाबचत सेल सुरू आहे.
हे सगळे आपली माहेश्वरी अरे अजून भरपूर व्हरायटी येणार आहे याच्यामध्ये.
ओके,
हे बघा, एक छोटी बॉर्डर मध्ये चंदेरी, हे सोबत दाखवून देतो.
अच्छा, चंदेरीचं पण ऍड ऑन केलंय.
चंदेरी मधले. येस, चंदेरी मध्ये ऍड ऑन आहे.
अरे वा, म्हणजे इथं आलं की दुसरीकडे जायची गरजच नाही.
येस, कलर्स बघा चंदेरीचे, स्क्रीनशॉट्स काढा, येऊन दुकानात दाखवा, काम एकदम फास्ट होईल.
वाव वा,
हे बघा, एकदम लाईट, एकदम येस, हा येस, खासियत चंदेरीची, एकदम लाईट वेट, एकदम लाईट वेट.
बघा ओढणीचा रेट जास्त असेल पण साडीचं वेट कमी आहे. खूपच छान, मस्त. ते 4 ते 5 हजाराच्या रेंज मध्ये 8-10 हजाराच्या साड्या.
येस, बस बस मी दाखवत जातो, तुम्ही बघत राहा व्हरायटी.
वाव, कलर म्हणजे प्रेमात पडावा असं कलेक्शन आहे सगळं, सुंदर.
येस, मी म्हटलं ना यावेळी खूप वेळ वाचवणार आहे, कुठेही कस्टमरला जाऊन नाही देणार आहे. बस आले की दुकानात सगळी व्हरायटी भेटली पाहिजे. हे बघित, येस येस,
व्हरायटी भेटते, फॅमिलीची सगळ्या खरेदी एकाच ठिकाणी होते, सो आपल्याला जास्त फिरायची गरज नाही, फक्त द्वारकादास.
गरज नाही पडणार. हा पण एक पॅटर्न आहे. येस,
आणि पार्किंगची भरपूर सोय आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत
भरपूर 100 जरी कार आले ना, 100 जरी फोर व्हीलर आले ना, तरी आपल्याकडे बाहेर व्यवस्था आहे कार पार्किंगची.
नाही.
येस, पुढची जी दाखवतो ना पॅटर्न, लक्षी बॉर्डर मध्ये आहे, याला लक्षी बॉर्डर्स म्हणतात.
ओके, चंदेरी साडी.
कलर मॅचिंग बघा तुमच्या समोर सगळे. येस, चंदेरीचाच आहे लक्षी बॉर्डर. आणि कापड एकदम, हा पण एकदम लाईट वेट कापड, प्युअर कापड, प्युअर कापड आहे.
ओके, लाईट वेट.
येस, हँडलूम साड्या.
हँडलूम साड्या आहेत या सगळ्या, खूप सुंदर.
एक साडी तर पूर्ण खोलूनच दाखवतो. हे बघा
वाव, एकदम रॉयल रॉयल, खूप सुंदर.
पॅटर्न बघा. येस,
म्हणजे अशा प्युअर सिल्कच्या साड्या देखील आपल्याला द्वारकादास श्यामकुमारच्या वाघोली ब्रांच मध्ये खरेदी करता येणार आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असं चंदेरी साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. मार्केटमध्ये या साड्यांची 15,000 18,000 रेट आहे, मात्र 10,000च्या आत तुम्हाला ही साडी द्वारकादासच्या वाघोली ब्रांच मध्ये खरेदी करता येणार आहे. फटाफट यायचंय, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि साड्यांची खरेदी करायची आहे.
मध्ये ते सॉफ्ट सिल्कची साडी आहे. कलर कॉम्बिनेशन हा बघा, नक्की स्क्रीनशॉट काढा कारण हा सुपर कलर आहे.
वाव, Pure.
Yes, pure silk, 100% pure. ह्याची रेंज येणार आहे 6,000 पासून लावून 10,000 12,000 पर्यंत. मी एक शॉर्ट एक पॅटर्न दाखवतोय, ह्याच्यामध्ये 10,000 पर्यंत भरपूर वेगवेगळे पॅटर्न येणार आहे.
अच्छा.
कलर कॉम्बिनेशन बघा, हे बघा कलर्स कॉम्बिनेशन किती सुंदर सुंदर कलर्स आहे, सगळे तुम्हाला दाखवतो.
नुसता धमाका आहे.
म्हटलं ना हा व्हिडिओ खूप लांब होणार आहे, कारण व्हरायटीज म्हणजे पॉसिबल इन अनलिमिटेड व्हरायटी, काय दाखवू काय नाही दाखवू, जेवढं होईल जेवढं माझ्या हातात येते तेवढं मी दाखवतोय.
<laughs> हो, अनलिमिटेड व्हरायटी आहेत. वाव,
मेन कलर्स कॉम्बिनेशन बघा, म्हटलं ना जबरदस्त तयारी केली या दिवाळीमध्ये.
खूपच छान.
हा, कुठे कस्टमरला माल कमी नाही पडला पाहिजे बस.
बऱ्याच जणांना असं वाटतं की द्वारकादास मध्ये मीडियम रेंजच्या साड्या असतात, पण आता प्युअर मध्ये पण साड्या मिळतात.
येस, हा हा, येस येस, 100%. पहिल्यापासूनच आपण प्युअर मध्ये ठेवतोय साड्या, पर व्हिडिओ शॉर्ट असतो, एवढी व्हरायटी दाखवणं पॉसिबल नाही. मग आपण काय करतो, जे कस्टमर जास्त आहे ते जास्त व्हिडिओ करतो, पण प्युअरची पण खूप व्हरायटी आहे आणि कस्टमर्सला माहिती आहे द्वारकादास काम तुम्हाला आज 60 वर्ष जुनं दुकान आहे, तर सगळ्यांना माहितीच आहे.
ओके. बरोबर.
आज आमची चौथी पिढी चालते याच्यामध्ये, तर सगळ्यांना माहितीच आहे इथं काय आहे काय नाही आहे.
बरोबर.
150-200 रुपयापासून साड्या ते 20 ते 25 हजार पर्यंत साड्या तुम्हाला द्वारकादास श्यामकुमार मध्ये भेटणारच. हे बघा कलेक्शन बघून घ्या.
ओके, खूप
हा, एवढे कलर्स आहे याच्यामध्ये, खूप सुंदर सुंदर कलर.
खूप सुंदर, मस्त कलर्स, डिझाईन्स भरपूर.
फक्त रिक्वेस्ट एकच आहे ताई, वेळ नका घालू प्लीज, जरा लवकर या.
नेक्स्ट पॅटर्न आपला कतान सिल्कमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
कतान जेवढी सिल्कची व्हरायटी ना प्रयत्न करणार ते आज कव्हर करून टाकू.
बर.
कतान सिल्क पॅटर्न आहे आणि कलर मॅचिंग तुम्हाला माहिती आहे.
हम्म, हम्म.
मेन हे कतान सिल्कचं खासियत माहिती आहे का? कापड एकदम सॉफ्ट आहे, एकदम मुलायम कापड आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे हा कापड असं नाही, हा कापड गरम अजिबात होत नाही, एवढा सुंदर कापड आहे.
ओके. हां हां.
आणि डिझाईन सगळे रिच पल्लू येणार, रिच पल्लूच येणार साड्यांना.
हम्म, हम्म.
हा कापड सॉफ्ट आहे एकदम. कतान सिल्क जास्त बोलायची गरज नाही, एकदम फेमस पॅटर्न आहे. हा खूप जुना पॅटर्न आहे आणि आज पण छान विकतोय.
बरोबर. हम्म, हम्म.
कलर मॅचिंग तुमच्या समोर आहे, सगळे रेग्युलर कलर्स येतात त्याच्यामध्ये. हा सगळे रेग्युलर कलर्स, डिझाईन बुट्टी जाल आणि ऑल ओव्हर डिझाईन, सगळे डिझाईन्स भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
मस्त, हा मस्त आहे, छान.
रिजनेबलच आहे. ही साडी 4950ची आहे, आता 2150 मध्ये या दिवाळीच्या ऑफरमध्ये.
ओके.
होळी असो या दिवाळी असो, हा एक असा पॅटर्न आहे ना, दाखवलाच लागतो.
अच्छा अच्छा.
सदाबहार आहे, 12 महिने पॅटर्न कुठला विकणारा पॅटर्न आहे तर पटोला आहे. आणि खास दिवाळीमध्ये कसे ह्याचे जे डिझाईन्स लॉन्च होतात ना, कधीही बघा पटोलाचे डिझाईन्स लॉन्च होतात हे दिवाळीमध्येच होतात.
प्युअर पटोला. हम्म, हम्म. अच्छा.
काहीतरी हटके पॅटर्न पाहिजे असेल ना पटोलामध्ये, ते तुम्हाला दिवाळीमध्येच भेटतात.
हम्म, हम्म. वाव.
कलर्स नवीन ऍड ऑन होतात ह्याच्यामध्ये, ते पण दिवाळीमध्येच, म्हणूनच हा पॅटर्न दाखवत आहे.
हम्म, हम्म.
बाकी पटोला काय असं काय नवीन नाही, पण दाखवायचं कारणच आहे नवीन डिझाईन्स. रेट पण बघून घ्या, 10,500ची आहे, 8,150 रुपयाला.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कॅशबॅक तर जे आहे 3 ते तर भेटणारच आहे. प्युअर आहे, प्युअर कापड आहे, एकदम प्युअर कापड आहे. आणि वजन ग्रामवर वजन करायला लागेल याचा, ग्रामवर वजन याचा.
अच्छा. हा हा हा.
कलर कॉम्बिनेशन बघा, यस एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन, डिझाईन्स तुमच्या समोर आहे, कलर कॉम्बिनेशन तुमच्या समोर आहे.
खूप सुंदर, मस्त.
असे हटके कलर्स पाहिजे असेल ना तर खरंच ताई लवकर भेट द्या द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या ब्रांचमध्ये. हा आपला आपला दिवाळीचा एकदम धमाकेदार पॅटर्न आहे. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, ऑल ओव्हर सिरियसली लाईट वेट टिश्यू कापड आणि साडीची बॉर्डर बघा. हा दिवाळीतला आपला एकदम धमाकेदार पॅटर्न आहे, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
वाव. वाव कलेक्शन आहे सगळं. हम्म, हम्म, हम्म.
यस, आणि एकदम लाईट वेट हा साडी, काही वजन आहे, स्टोन्स आला, वर्क आला, वेट वाढला नाही वाढणार, ही आपली गॅरंटी आहे.
हम्म, हम्म. ओके.
कापड एकदम सॉफ्ट आहे आणि रेट पण एकदम सुंदर.
हम्म, हम्म, हम्म.
8080ची साडी होती, आता या ऑफरमध्ये, दिवाळीच्या ऑफरमध्ये, हा दिवाळीमध्ये पण ऑफर आहे, ही तुम्हाला भेटेल फक्त 5050 ला. आणि कलर कॉम्बिनेशन पण बघा, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
ओके. हम्म, हम्म.
ज्यांना ऑल ओव्हर स्टोन्स नको आहे नका टेन्शन घेऊ, आपल्याकडे फक्त बॉर्डर आणि पदर पण आहे, पदर पण भेटणार.
अच्छा.
त्यासोबत हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा.
हम्म, हम्म.
पहिली साडी बघितली ना दादा, दुसरी साडीच नको दाखवू, ही साडी एकदम सुंदर.
ओके.
चला ही पण येस, हे बघा
चॉईसला एकदम इझी जाणार आहे. हम्म, हम्म. खूप सुंदर.
एकदम सुंदर पॅटर्न आहे. यस ताई, तर लवकर भेट द्या.
स्क्रीनशॉट घेऊन यायचंय.
यस, यालाच पाहिजे, ही साडी तुम्हालाच भेटली पाहिजे जे हे व्हिडिओ बघतात. जो कलेक्शन दाखवताना हा प्युअर टिश्यूच आहे, ह्याच्यावर कलकत्त्याची बॉर्डर, हे जे काम जो बघताना कलकत्ताचं काम आहे, जरदोसी काम म्हणतात त्याला, हे पण आपण टिश्यू मध्ये आणलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपण पहिले ज्या टिश्यू मध्ये हे काम आणलेलं आहे, एवढं सुंदर पॅटर्न आहे.
ओके. हम्म, हम्म.
ह्याची सगळी रेंज येणार आहे ती 5000 पासून 10,000 पर्यंत.
अच्छा.
खूप व्हरायटी ह्याच्यामध्ये, खूप व्हरायटी आहे.
वाव.
ज्यांच्या घरात जरी लग्न जरी असलं ना, त्यांनी जर डिसेंबरमध्ये असं तुम्ही म्हणा नोव्हेंबरमध्ये लग्न खरेदी करणार तर आताच खरेदी करून टाका, कारण आता जो कलेक्शन भेटणार आहे ना तुम्हाला, एक अप्रतिम कलेक्शन भेटणार आहे.
हम्म, हम्म. ओके ओके. हा, अप्रतिम कलेक्शन असतं आता. 12 महिने असं कलेक्शन, थोडंसं फेस्टिव्ह सीझन आहे तर युनिक कलेक्शन असणार आहे.
येस, हा हा दिवाळी असो या लग्न सराई असो, बेस्ट टाइम आहे आता खरेदी करण्याचा.
सो हां. वाव, खूपच छान.
हे बघा, हे पण सॉफ्ट सॉफ्ट कलर मॅचिंग बघा, कलर्स कॉम्बिनेशन सगळे मी डार्क दाखवतोय, मीडियम लाईट, लाईट कलर सगळे दाखवतोय, सगळे कव्हर करतोय.
लवकरात लवकर या, गर्दी टाळा.
तर आपल्याकडे सगळी व्हरायटी भेटणार. आता हा पॅटर्न बघा, हा तर मी तो खोल्याशिवाय राहणार नाहीये. पॅटर्न बघा, किती सुंदर पॅटर्न आहे, मस्त एकदम लाईट वेट पॅटर्न.
वाव,
हे बघा, येस, पॅटर्न बघा, पॅटर्न दाखव, फक्त पॅटर्नच दाखवणार.
खूपच छान. वाव,
आता या साडीबद्दल काय बोलणारच नाही, साडीच अशी आहे, काय बोलू, जेवढं बोललो ना तेवढं कमी या साडीबद्दल.
कसलं भारी आहे बघा. कमी आहे, खरंच कमी आहे.
येस, कटवर्क आहे, एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि काम बघा साडीचं, काम बघा.
ऑल ओव्हर बुट्ट्या आणि बुट्ट्यांवर देखील सोरस्की डायमंडचं वर्क आणि प्लस यावर कट बॉर्डर दिलेली आहे आणि बॉर्डरवर देखील मल्टी स्टोनचं या ठिकाणी वर्क केलेलं आहे.
येस, हा, येस, कलकत्त्याचा स्टोन्स वर्क दिलेला आहे. साडी बनती बँगलोरमध्ये, कामासाठी जाते कलकत्त्याला, तिथे सगळे स्टोन्स लावून परत मग आपल्याकडे येतात, कारण आपल्याला रेडीमेड काम चालत नाही.
ओके, ब्लाऊज पण रिच असेल याचा.
100% ब्लाऊज बघा साडीचा, ब्लाऊज बघा साडीचा, किती सुंदर ब्लाऊज आहे, एकदम छान ब्लाऊज आहे.
वाव, खरंच फार सुंदर, मस्त.
म्हटलं ना, दिवाळी असो या लग्न सराई असो, अशा साड्या पाहिजे ना पट लवकर चक्कर मारा, गर्दी नका वाढू देऊ.
म्हणजे
गर्दी वाढली तरच कलेक्शन म्हणजे शॉर्ट आउट होत जातो, शॉर्ट आउट होत जातो.
पाहिजे तसं मिळत नाही.
आणि डिझाईन्स बघा, ज्यांना कटवर्क पाहिजे कटवर्क, ज्यांना ऑल ओव्हर बॉर्डर पाहिजे अशी ऑल ओव्हर बॉर्डर पाहिजे, दोन टाईप स्टोन्स काम केलेले आहे याच्यामध्ये, एकदम बारीक काम आहे आणि काही निघत नाही बघा, एकदम रफ अँड टफ यूज आहे. म्हटलं ना कलकत्त्याचं काम आहे, ह्याच्यामध्ये जरदोशी पाहिजे असेल ना तर जरदोशी काम पण भेटेल. हा बघा साडीचं काम बघा, येस, एकदम सुंदर.
वाव, कसला भारी पॅटर्न आहे. अशा साड्या आपल्या व्हिडिओमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच येतात ते.
काळजी नका करू, वजन पण काही नाहीये, काहीच वजन नाही, एकदम लाईट वेट साडी आहे.
हा, वजन नाहीये. फारच सुंदर, मस्त.
आणि हा साडीचा ब्लाऊज येणार, हा बघा साडीचा ब्लाऊज बघा, किती छान ब्लाऊज दिलेला आहे.
वाव, क्या बात आहे, मस्त. आणि काय रेंज मध्ये आहेत मग या साड्या?
हे सगळे रेंज येणार आहे 10 पासून लावून 15 ते 18 हजार पर्यंत.
अच्छा.
येस, आता हा जो पॅटर्न आहे ना आपला, एकदम प्लेन आणि बॉर्डर मध्ये, ज्यांना एकदम सिम्पल पाहिजे पण डिझायनर साडी पाहिजे, सिल्कचीच पाहिजे, त्यांच्यासाठी हा प्लेन आहे. ऑल ओव्हर प्लेन कापड येणार, सिल्क आहे आणि ही एकदम डिझायनर फॅन्सी बॉर्डर आहे, एकदम रिच लुक आहे, एकदम डिझायनर पीस आहे.
ओके.
प्लेन आणि बॉर्डर आणि साडी एकदम लाईट वेट.
खूपच सुंदर.
जर अशी कुणाची इच्छा असेल ज्यांना लाईट वेट पाहिजे, प्लेन आणि बॉर्डर्स पाहिजे, भरगच साड्या नको, त्यांच्यासाठी पण आपल्याकडे खूप कलेक्शन आहे. ना बनारसी कॉपर बॉर्डर मध्ये, बनारसी जरीत आपण मध्ये बनारसी मध्ये कॉपर आहे, एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे.
अच्छा.
याच्यामध्ये दोन टाईपचे बुटे आहेत, सिल्वर आणि कॉपर, आणि colour all over mirror work येणार आहे साडीला. येस, हा पण एकदम लाईट वेट आहे, एकदम सुंदर कापड आहे. आणि कलर्स कॉम्बिनेशन बघा, रेग्युलर कलर येतात, परत कलर एकदम सुंदर कलर येतात, प्लस रिच पल्लू.
मस्तच. कॉपर जरीमध्ये सुंदर पॅटर्न.
येस, ह्याला आणि हे बघा हा ब्लाऊज पीस येणार आहे, प्लेन आणि बॉर्डर, ह्याचा ब्लाऊज येणार आहे.
मस्त, छान युनिक व्हरायटी आहेत. दिवाळी दसरा स्पेशल या व्हरायटी आहेत.
ह्याच्यामध्ये अजून एक ॲड ऑन आहे, पण एक व्हरायटी बघू शकता. ह्याच्यामध्ये हेवी बॉर्डर येणार आहे, पूर्ण असं नाजूक ह्याचं कटवर्कचं काम केलेलं आहे, ऑल ओव्हर साडीवर स्टोन येणार आहे. हा, लग्न साडी आहे तेही आता दाखवून देतोय.
दिवाळी संपली की लगेच लग्न सराई आहे.
हा, कारण की बरेच जण असे असतात बाबा आपल्या दिवाळीमध्येच लग्नाची खरेदी करायची आहे, सगळ्यांना माहितीच बाबा कलेक्शन सुपर एकदम प्रीमियम कलेक्शन पाहिजे तर दिवाळीच्या मध्येच खरेदी करायची.
बरोबर आहे. फारच सुंदर, मस्त.
असे कलर कॉम्बिनेशन येणार आहे.
तामेवा टिश्यू सिल्क. ह्याच्यामध्ये बघा, हे पूर्ण एकदम जरदोसीचं काम येणार आहे. एकदम सुंदर आरी वर्कचं काम केलेलं आहे आणि कलर्स कॉम्बिनेशन्स बघा. शॉर्टमध्ये सांगतो, आपल्याकडे 1000 पासून लावून 20,000 पर्यंत हे पॅटर्न्स भेटणार आहे. असेच आरी वर्कमध्ये एकच पॅटर्न दाखवला याच्या तुमच्या समोर, असे तुम्हाला 20 ते 25 पॅटर्न भेटणार 1000 पासून 20,000 पर्यंत.
वाव, मस्त.
आणि कलर्स कॉम्बिनेशन बघा, एकदम सुंदर colour combination with heavy border. हे बघा, ह्याचं काम बघा, काम किती सुंदर काम आहे. तर यायला पाहिजे ना लोक साड्या घ्यायला. हा बघा, कलर्स कॉम्बिनेशन बघा.
हम्म, हम्म, हम्म.
असे भरपूर म्हटलं ना, पूर्ण दिवाळीची तयारी झाली आहे. काही असं नाही आहे, पॅटर्न तर येतच राहणार आणि वेगवेगळी व्हरायटी तर 100% तुम्हाला भेटतच राहणार आहे. हे तर जस्ट एक ट्रेलर आहे.
खूपच छान.
सॉरी, 1000 ते 20,000 पर्यंत. एकदम मीडियम पासून हेवी पर्यंत भेटणार आहे. साडी आणि कलर कॉम्बिनेशन तुमच्या समोर आहे. तुम्ही बघा, सॉफ्ट सिल्क पॅटर्न आहे, सॉफ्ट सिल्क पॅटर्न आहे. 3,500-4,000ची जी रेंज असते प्युअर सिल्कमध्ये, हाच कापड आपण कमी रेटमध्ये तयार करून घेतलाय आणि तुम्ही फिनिशिंग बघून मला सांगा की साडी छान बनली की नाही. हा 3-3,500 साडी आहे. ही तुम्हाला कितीला भेटणार? मी तुम्हाला लिटरली लेबल दाखवतो, तुम्हाला विश्वास नाही बसणार. फक्त 1290 रुपयामध्ये, ओनली 1290 आहे. हा एकदम एकदम क्रीम आयटम आपला, एकदम सुंदर पॅटर्न आहे. ज्यांना सॉफ्ट सिल्क पाहिजे, 3,500-4,000 बजेट नाही ना, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आपल्याकडे 1290 मध्ये तुम्हाला ही साडी देणार आहे. आणि कलर कॉम्बिनेशन बघा, सगळे तेजस कलर कॉम्बिनेशन आहे आणि टिकायला पण साडी तेवढीच चांगली आहे.
खूपच छान, मस्त.
येस, दिवाळी आहे, डिझायनर कलेक्शन तर 100% आपल्याकडे असणार. मी जस्ट एक शॉर्ट दाखवत आहे, डिझाईन्स बघून घ्या. असं वर्कचा कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये 60 ते 70 डिझाईन्स तुम्हाला भेटणार आहे. कापड जॉर्जेट असो, टिश्यू असो, एनिथिंग, हा जे वर्कमध्ये येत आहे सगळं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. येस, हे बघा, हा ह्याच्यामध्ये 60 ते 70 डिझाईन्स तुम्हाला भेटणार आहे.
काय स्टार्टिंग सुरू आहे आपल्याकडं?
स्टार्टिंग हे तुम्हाला भेटणार आहे 1000 पासून स्टार्ट आहे, ते कमीत कमी 5 ते 6 हजार पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. आणि जास्ती व्हरायटी 2 ते 2.5-3 मध्ये, मीडियम रेंज मध्ये खूप जास्त व्हरायटी भेटणार आहे.
वर्कच्या साड्या.
नका काळजी करू, 5-6 हजारची साड्या नाही आहे तुम्हाला. मीडियम मध्ये मग खूप चांगलं कलेक्शन पाहिजे. ह्याच्यामध्ये एक खूप खूप पॅटर्न भेटणार आहे तुमच्या माझ्याकडे. हाही एक पॅटर्न बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे. यस, माझ्या समोर बघा साडी, स्क्रीनशॉट्स काढा.
छान.
सिंगल कलर्स आहे आणि पॅटर्न अफलातून आहे. माझा रेकॉर्ड तोड सेल आहे याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
हा एवढा माल विकलाय ना याच्यामध्ये, म्हणून मी हे परत दाखवत आहे.
कितीची आहे साडी?
हे बघा, 4500 साठी फक्त 2850 मध्ये कलकत्ताची साडी आहे.
वाव.
आणि पूर्ण काम.